ह्या ज्या शेंगा आहेत ह्या शेंगाची आपल्याला भाजी करायची आहे आणि छान झुपकेचे झुपके लागलेले आहेत, पाहू शकता. छोटासाच वेल आहे परंतु भरपूर असे शेंगा लागलेले आहेत. तर एक शेंग देखील काढून दाखवते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे हे हे दाणे निघतात आणि खूप चविष्ट भाजी होते याची. तर आता आपण शेंगा काढून घेऊया. या शेंगांची काळ्या मसाल्याची भाजी खूप छान होते आणि मस्तपैकी अशी जरा घट्टसरच करायची भाजी. तर आपण सर्व शेंगा आता काढून घेऊया. आणि याचप्रमाणे दुसऱ्या डबल बीची भाजी देखील खूप छान होते. तर डबल बीच्या शेंगा देखील आहेत आपल्याकडे, त्या वेगळ्या आहेत. ह्या थोड्याशा नाजूक आणि बारीक असतात, त्या थोड्याशा मोठ्या शेंगा असतात. तर बाग पाहू शकता मस्तपैकी बागेतले पेरू देखील काही पिकले आहेत आणि काही त्याचबरोबर ती पपयांच्या झाडामध्ये पपया देखील पिकलेले आहेत. तर
मस्त समा है आज नशे में.
एक मिनिट.
हा काढू का नको?
आणि चवीला खूप छान आणि गोड अशा पपया आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी बागेतल्या पपया ज्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि आता भाजी आपण निसून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे शिरा काढून घ्यायच्या आणि यातले असे दाणे काढून घ्यायचे. तर खूप छान भाजी होते. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आता सर्व शेंगामधील आपण हे दाणे काढून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व दाणे आपण काढून घेतलेले आहे आणि आता वाटणाची तयारी करूया. तर इथे उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, खोबरे, लसूण, आले आणि कोथिंबीर असं वाटण आपण काढलेलं आहे. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तेलावरती खोबरं छान काळसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. काळ्या मसाल्याची भाजी आपल्याला करायची आहे, त्याच्यामुळे खोबरे छानपैकी भाजून घ्यायचे आणि त्याचबरोबर ते कांदा देखील हा छान काळसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे भाजी चवीला खूप छान लागते आणि भाजीला तरी देखील खूप छान येते. तर कांदा मस्तपैकी आता काळसर आपण करून घेऊया. तर अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी चवीला खूप छान लागते. तर कांदा आणि खोबरं छानपैकी भाजून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं वाटण इथे आपण काढलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेऊया. थोडंसं फिरून नंतर थोडंसं पाणी टाकून आपण छान बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे छान बारीक असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती पुन्हा आपण कढई ठेवलेली आहे आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर पुन्हा आता मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी छान तडतडली की जिरे यामध्ये टाकलं आहे. जिरे छान फुलले आहे. आता यामध्ये घरगुती आपण जो काळा मसाला केलेला आहे तो टाकला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ही भाजी थोडी झणझणीत अशी छान लागते. तर आता यामध्ये आपण जे बारीक वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. मसाला तेलावरती छान मंद गॅसवरती परतून घ्यायचा आणि वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकायचं. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा. तर पाहू शकता अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला हा परतला गेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण जे बिया काढल्या होत्या आपण त्या टाकून घेऊया. आणि ह्या ही भाजी लगेच शिजली जाते, वाफेमध्ये म्हटलं तरी लगेच शिजली जाते. तर मस्तपैकी आता ही वाटण छानपैकी परतून घेऊया आपण. आता यामध्ये वाटणाचं जे पाणी काढलं होतं आपण ते टाकायचं आहे. आपल्याला जेवढी भाजी करायची आहे त्याप्रमाणे पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि ही भाजी थोडी लपतपीतच छान लागते खायला. तर आता एवढं पाणी आपण टाकलेलं आहे. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया. येथे मी मोठ्या मिठाचा वापर करणार आहे. तर भाजी थोडीशी आपण ढवळून घेऊया, म्हणजे मसाला एकजीव होऊन जाईल. आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता मोठ्या गॅसवरती थोडीशी आपण उकळी आणायची आहे आणि नंतर मंद गॅसवरती एक पाच ते दहा मिनिटांमध्येच ही भाजी शिजली जाते. आता एक झाकण ठेवूया आपण आणि वाफ काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी छानपैकी वाफवली जाणार आहे. तर पाहू शकता मस्तपैकी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून काळ्या मसाल्यातली भाजी ही करून पहा, खूप अप्रतिम होते. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशी काळ्या मसाल्यातली भाजी नक्कीच करून पहा. आणि त्याचबरोबर आपण ज्या झाडांच्या पपाया काढल्या होत्या त्याचा मस्तपैकी आस्वाद घेऊया. खूप चविष्ट आणि गोड अशा पपाया आहेत आणि घरगुतीच आहेत. बागेमध्ये आता खूप पपाया आलेल्या आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी ह्या दोन पपाया आपण काढल्या होत्या, त्या आता आपण कट करून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी कलर आहे, त्याचप्रमाणे ह्या खूप चवीला छान आहेत.